श्री स्वामी समर्थ. 100 वर्षानंतर अखेर या काही राशी होणार श्रीमंत. शक्तिशाली त्रिग्रही योग देणार अफाट पैसा. धनसंपत्ती इतकी वाढेल की आयुष्य बदलून जाईल. त्याच भाग्यशाली राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वैदिक पंचांगानुसार फेब्रुवारी महिन्यात अनेक ग्रह आपली रास बदलणार असून त्यामुळे शुभयोग आणि राजयोग तयार होत आहे. आज आपण त्रिग्रही योगाबद्दल बोलणार आहोत. हा योग ग्रहांचा राजकुमार बुध, ग्रहांचा राजा सूर्य आणि धनाचा दाता शुक्र यांच्या एकत्र येण्यामुळे तयार होतो. हा योग तयार झाल्यामुळे काही राशींचे नशीब उजळू शकते, तसेच धनसंपत्तीतही मोठी वाढ होण्याचे योग आहेत. चला तर मग जाणून घेऊयात त्याच भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशी तुमच्यासाठी त्रिग्रही योग फायदेशीर ठरू शकतो, कारण हा योग तुमच्या राशीच्या लग्न भावात तयार होत आहे. त्यामुळे या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल, तसेच याच आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही यशस्वी व्हाल. मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे लोक तुमची प्रशंसा करतील. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. या काळात प्रेम जीवनातही गोडवा आणि रोमॅन्टिक वातावरण राहील. जोडीदारासोबत एखादा छान ठिकाणी तुम्ही फिरायला जाण्याची योजना देखील करू शकता आणि तुम्ही फिरायला देखील जाऊ शकता. त्यामुळे तुमचे मनही प्रसन्न राहील. तसेच भागीदारीच्या कामातही तुम्हाला फायदा होऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्या लोकांना या काळामध्ये त्यांच्या व्यवसायामध्ये अधिक फायदा झालेला देखील पाहायला मिळू शकतो. या काळामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होईल. त्याचबरोबर हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्यांना त्यांच्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळताना दिसणार आहे. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष रास तुमच्यासाठी त्रिग्रही योग तयार होणे शुभ आणि लाभदायकच ठरू शकते, कारण हा योग तुमच्या राशीपासून उत्पन्न आणि लाभाच्या स्थानात तयार होत आहे. त्यामुळे या काळात तुमच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊ शकते. त्यामुळे तुम्ही बचत करण्यात देखील यशस्वी होऊ शकता. त्याचबरोबर तुमची आर्थिक परिस्थिती देखील पहिल्यापेक्षा उत्तम राहणार आहे. तसेच उत्पन्नाची नवीन नवीन साधने तयार होऊन त्यातून धनप्राप्ती देखील होऊ शकते. करिअरमध्ये प्रगतीच्या नव्या संधी मिळण्याची देखील शक्यता आहे आणि त्या संधीचं तुम्ही या काळामध्ये नक्कीच सोनं करू शकता.
जीवनात चालू असलेल्या अडचणी हळूहळू कमी होत जातील आणि सकारात्मक बदल झालेले तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये दिसून येतील. तसेच या काळात संतानाशी संबंधित एखादी आनंदाची बातमी देखील तुम्हाला मिळू शकते, त्यामुळे तुम्ही प्रसन्न राहाल. त्याचबरोबर कुटुंबामध्येही आनंदमय वातावरण असेल. तसेच या काळामध्ये परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे किंवा नोकरी करण्याचे स्वप्न जर तुम्ही पाहत असाल तर ते स्वप्न तुमचे नक्कीच या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी त्रिग्रही योग तयार होणे फायदेशीरच ठरू शकते, कारण हा योग तुमच्या राशीपासून भाग्यभावात तयार होत आहे. त्यामुळे या काळात नशीब तुमची साथ देईल. तसेच तुम्ही एखाद्या धार्मिक किंवा मंगल कार्यक्रमात सहभागी देखील होऊ शकता, कारण या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक राहू शकतो. काही लोक मालमत्ता खरेदी करण्याचा विचार देखील करू शकतात आणि तुम्ही मालमत्ता किंवा नवीन घर, वाहन देखील खरेदी करू शकता. तसे योग बनत आहेत. नवीन नोकरी सुरू करण्यासाठी किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ खूप चांगला मानला जात आहे. तसेच या काळात देश-विदेशात प्रवासाचे योगही आहेत आणि हा प्रवास नक्कीच तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. भविष्यामध्ये या प्रवासाचे तुम्हाला फायदेच मिळू शकतात. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य देखील प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या काळात तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे, त्यामुळे तुम्हाला धनलाभ होऊ शकतो आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण देखील असेल. त्याचबरोबर ज्या लोकांचे लग्न ठरत नाहीये त्यांच्यासाठी या काळामध्ये लग्नाचे चांगले प्रस्ताव देखील येऊ शकतात आणि तुमचे लग्न देखील ठरू शकते. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना या काळामध्ये पदोन्नतीचे योग देखील बनत आहेत. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा त्रिग्रही योग अत्यंत फायदेशीर ठरणार आहे, कारण या त्रिग्रही योगामुळे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. चारही बाजूने तुम्हाला लाभच लाभ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या मनासारखी एखादी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर या काळामध्ये बेरोजगारांना नोकरी प्राप्तीचे योग देखील बनत आहे. तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरी प्राप्ती देखील होऊ शकते, त्यामुळे तुम्ही प्रसन्न राहाल. त्याचबरोबर या काळामध्ये हा काळ तुमच्यासाठी धार्मिक आणि भावनिक दोन्ही दृष्टिकोनातून अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये नात्यांमध्ये गोडवा राहील, त्यामुळे कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण देखील असेल. त्याचबरोबर या काळामध्ये गुंतवणूक करणे खूपच फायदेशीर ठरणार आहे. या काळात जर तुम्ही गुंतवणूक केली तर भविष्यात तुम्हाला त्याचे चांगले रिटर्न्स प्राप्त होतील. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्यांना या काळात जास्त मुनाफा प्राप्त होऊ शकतो. तसेच तुमचा व्यवसाय देश-विदेशामध्ये पसरू शकतो.
त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये प्रगती झालेली पाहायला मिळू शकते. बॉस तुमच्यावरती प्रसन्न राहील आणि तुम्हाला एखादा नवीन प्रोजेक्ट देखील मिळू शकतो. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी देखील हा त्रिग्रही योग खूपच फायदेशीर असणार आहे, कारण हा योग तुमच्या जीवनात सकारात्मक गोष्टी घेऊन येणारा ठरणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्ही शुभ कार्यात देखील सहभागी व्हाल, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेत मनासारखे यश देखील तुम्हाला या काळामध्ये नक्कीच प्राप्त होऊ शकते. त्याचबरोबर या काळात तुमच्या मनातील अनेक इच्छा पूर्ण होतील. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्याल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. समाजात मान सन्मान वाढेल. त्याचबरोबर कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर वैवाहिक जीवन सुखमय राहील. या काळात खूप सकारात्मक विचार कराल. त्याचबरोबर आयुष्यातील नवे बदल स्वीकारण्यास तुम्ही या काळामध्ये नक्कीच तयार व्हाल. नव्या गोष्टींशी जोडले जाल. मानसिक आरोग्य देखील या काळामध्ये तुमचे उत्तम राहणार आहे. त्याचबरोबर मित्रांसोबत तुम्ही या काळामध्ये चांगला वेळ घालवताना दिसणार आहात. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना 100 वर्षानंतर सोन्याचे दिवस येणार आहे. या राशींच्या जीवनामध्ये येणार आहे अपार आनंदच आनंद. फेब्रुवारी महिना या राशींसाठी खूपच लकी असणार आहे, कारण फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांना त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल झालेले पाहायला मिळणार आहेत. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.